शेतकरी बंधूंनो नमस्कार. सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान देण्याबाबत शासकीय निर्णयानुसार कृषी विभागाने प्रक्रिया सुरू केली असून ज्या शेतकऱ्यांनी मागील वर्षी ई पीक पाहणी केली होती त्यांच्या याद्या आपल्या गावात प्रसिद्ध झाल्या असतीलच, तर त्याबाबत संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र आपल्याला जमा करून द्यायचे आहे. तर आपण संमतीपत्र कसे भरायचे याबाबत माहिती घेऊया. यामध्ये सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या व कृषी विभागाच्या अन्य योजनांतर्गत अनुदान / सुविधा उपलब्ध करून देण्याकरता मी खालील सह्या करणार या संमतीपत्राद्वारे माझ्या आधार क्रमांकाचा वापर करून त्या आधारे बायोमॅट्रिक किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळावयाच्या लाभासाठी आधार वित्तीय व इतर अर्थसहाय्य लाभ सेवा यांचे लक्षित वितरण अधिनियम 2016नुसार संमती देत आहे. माझ्या आधार संबंधी माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटवण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाळगतो. अशा प्रकारे हे संमतीपत्रामध्ये लिहिलेलं आहे. त्याच्या खाली आपल्याला आपला जिल्हा टाकायचा आहे. जिल्ह्याचं नाव टाकल्यानंतर आपल्या तालुक्याचं नाव टाकायचं आहे. तालुक्याच्या नावापुढे आपल्या गावाचं नाव टाकायचं आहे. पुढे आपला गट नंबर टाकला तरी चालेल, म्हणजे थोडंसं फॉर्म जमा करणाऱ्यांना मदत होईल. शेतकऱ्याचे संपूर्ण नाव आधार कार्डनुसार मराठी आणि इंग्रजीमध्ये त्याच्या खाली टाकायचं आहे. पहिलं नाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर वडिलांचं नाव आणि त्याच्यानंतर मराठीमध्ये आडनाव. त्याच्या खालीच आपल्याला आपल्या आधार कार्डवर असलेलं इंग्रजीमधलं नाव, पहिलं नाव, मधलं नाव आणि सरनेम म्हणजेच आडनाव इंग्लिशमध्ये टाकायचं आहे. आधार कार्डवर जसं स्पेलिंग असेल तसंच स्पेलिंग आपण याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्या खाली आपला संपूर्ण आधार क्रमांक इंग्रजीमध्ये या चौकटीत लिहायचा आहे. त्याच्या खाली आपला मोबाईल नंबर म्हणजे शेतकऱ्याचा आधार नंबर टाकल्यानंतर खाली शेतकऱ्याने आपला मोबाईल क्रमांक ह्या चौकटीत स्वच्छ आणि सुंदर अक्षरात टाकायचा आहे. म्हणजे ते सर्व डाटा फीड होणार आहे. डाटा फीड होताना आपले अक्षर डाटा फीड करणाऱ्या डाटा ऑपरेटरला समजले पाहिजे. त्याच्या खाली दिनांक टाकून आपल्या अर्जदाराने आपली खाली सही आणि सहीखाली आपलं नाव लिहायचं आहे. ज्याला सही येत नसेल त्यांनी अंगठा द्यायचा आहे आणि अंगठ्याखाली कोणाकडून तरी नाव टाकून घ्यायचं आहे. आपल्याला फॉर्म भरता येत नसेल तर ज्याला फॉर्म भरता येईल त्यांच्याकडून हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा संमतीपत्राचा फॉर्म भरायचा आहे. हे संमतीपत्र यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांचे नाव आहे त्या सर्व शेतकऱ्यांनी म्हणजे वैयक्तिक आणि सामायिक क्षेत्र असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांनी कंपल्सरी भरून जमा करायचे आहे. हे जे संमतीपत्र पाहिलं ते सर्व शेतकऱ्यांना भरून द्यायचे कंपल्सरी आहे.
म्हणजे वैयक्तिक आणि सामायिक क्षेत्र असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांनी हे संमतीपत्र भरून द्यायचे आहे. चला आता आपण सामायिक खातेदार ना हरकत प्रमाणपत्र कसे भरायचे ते पाहूया. यामध्ये सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या योजनेचा लाभ आम्हाला घ्यायचा आहे. आम्हाला जिल्हा, आपल्या जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे, तालुका, तालुक्याचं नाव टाकायचं आहे, गाव, आपल्या गावाचं नाव टाकायचं आहे. मधील संयुक्त खाते, आता हे संयुक्त खाते असल्यामुळे हा एक एक्स्ट्रा फॉर्म आहे. खाते क्रमांक टाकायचा आहे. खाते क्रमांक म्हणजे आपलं आठचं क्षेत्र किंवा खात्याचं क्षेत्र जे हिस्सेदार आहोत. आम्हाला अनुज्ञेय असणाऱ्या लाभाची रक्कम आम्ही सर्व संमतीने आमच्यातील सहहिस्सेदार असलेल्या खालील खातेदार यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यास संमती देत आहे. आता हे संमतीपत्र जो लिहून घेईल त्याचं इथं नाव टाकायचं आहे. खातेदाराचं नाव टाकल्यानंतर मराठीमध्ये त्याच्याखाली इंग्लिशमध्ये नाव टाकायचं आहे. हे नाव टाकताना आपल्या आधार कार्डवर मराठीमध्ये जे नाव लिहिलेलं आहे आणि इंग्रजीमध्ये जे नाव लिहिलेलं आहे तेच नाव टाकायचं आहे. त्याच्याखाली आपला आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक हा इंग्रजीमध्ये लिहायचा आहे आणि आधार क्रमांकाच्या खाली आधार क्रमांक स्वच्छ अक्षरात लिहा. आधार क्रमांकाच्या खाली आपला खातेदाराने जो संमती लिहून घेणार आहे त्याने त्याचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. आता मोबाईल नंबर टाकल्यानंतर खाली अनुक्रमांक, खातेदाराचे नाव आणि संमतीबाबत सही. आता जे खातेदार लिहून देणार आहेत त्यांनी आपली नावं जेवढे खात्यावर नावं असतील आपल्या खाते उतार्यावर किंवा आटवर तेवढी नावं 1, 2, 3, 4 असे अनुक्रमाने खाली टाकायचे आहे. आणि त्याच्या खाली त्याच्या पुढच्या कॉलममध्ये संमतीबाबत सर्व खातेदारांनी सही करायची आहे. आता हे कसं आहे, आता काही असतील नसतील हा थोडा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण आता हे आपल्याला संमतीपत्र करून द्यायचं आहे. संमतीपत्र सर्व दिल्यानंतर, सह्या केल्यानंतर आपल्याच गावातील दोन शेतकऱ्यांचे किंवा आपल्या जवळच्या दोन शेतकऱ्यांचे किंवा आपल्या गावातील कुणी ग्रामस्थ असतील यांच्या साक्षीदार म्हणून खाली दोन सह्या घ्यायच्या आहेत. सह्या घेतल्यानंतर आपण हे संमतीपत्र नाही, सामायिक खातेदारांचे ना हरकत पत्र त्याला जोडून द्यायचं आहे. जे सामायिक खातेदार असतील त्यांना हे दोन्ही फॉर्म भरणं आवश्यक आहे. म्हणजे संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र असे दोन्हीही प्रपत्र आपल्याला भरून द्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र भरायचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब.
या पद्धतीने आपल्याला हे कागदपत्र 12-13 म्हणजे मंगळवारपर्यंत सर्व कृषी विभागाकडे जमा करायचे आहे. आपल्या गावात कृषी सहाय्यक असतील किंवा त्यांनी सांगितले असेल त्या आपल्या कृषी मित्राकडे ही संबंधित कागदपत्र लवकरात लवकर जमा करा. त्यानंतर त्यांना पुढे डाटा फिडिंगचे पण काम आहे, त्यामुळे आपण लवकरात लवकर जमा करावे ही.